नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये आकाश भूमी गाडीमधून चाललेली असतात. भूमीला एका मागच्या माणसावर संशय येतो की तो आपला पाठलाग करत आहे. भूमी म्हणते की बघ ना, तो मागचा माणूस आहे ना, तो आपला पाठलाग करतोय आणि जर आपण थांबलो तर तोही थांबेल, बघ मी सांगते. तेव्हा मग आता आकाश गाडी थांबवतो आणि म्हणतो की चल आपण बघूया. तेव्हा आकाश भूमी त्याच्याकडे जातात. आकाश त्याच्या गाडीची काच ठोठावतो आणि म्हणतो की काय आहे, तुम्ही आमचा पाठलाग का करताय? तेव्हा घोलप म्हणतो की काय तुझा पाठलाग, काहीतरीच काय बोलतोय तू, मी आणि तुझा पाठलाग का करू? तेव्हा मग तो म्हणतो की आम्ही मगासपासून बघतोय. भूमीही म्हणते की आम्ही जिथे वळण घेतोय तिथेही तुम्ही वळण घेताय आणि जरी तुम्हाला ओव्हरटेक करण्याचा चान्स होता तरी तुम्ही ओव्हरटेक नाही केलं, तुम्ही आमचा पाठलागच करताय ना. आणि त्यावेळेला मग आता घोलपला काय बोलावं समजत नाही. घोलप म्हणतो की मी तुमचा पाठलाग का करू, तुमची माझी कधी ओळख तरी आहे का, आपण कधी भेटलो आहोत का, एकमेकांशी बोललो आहोत का, आणि माझी तुमची काही दुश्मनी आहे का, मग मी तुमचा कशाला पाठलाग करू? तेव्हा मग आता तो म्हणतो की तू मला काय बोलतोय, अरे अगोदर तूच गाडी नीट चालवत नाहीये, कधी गाडी थांबवतोय, कधी हळूच काय चालवतोय, कधी स्पीड काय धरतोय, समोरच्याला काय अंदाज येईल. तेव्हा मग आता आकाशला कळतं की तो गाडी भूमीशी बोलता बोलता चालवतोय म्हणून व्यवस्थित चालवत नव्हता. त्याच वेळेला आता आकाश म्हणतो की ठीक आहे आणि घोलप म्हणतो की जर असेल प्रॉब्लेम तर मग लावा पोलिसांना फोन, आताच काय तो सोक्षमोक्ष होऊन जाईल. त्याच वेळेला आता आकाश म्हणतो की नाही ठीक आहे तुम्ही जा आणि हो आता तुम्ही आमच्या पुढे निघून जा, म्हणजे कसं आहे काहीच प्रॉब्लेम होणार नाही, तुम्ही काम करा, तुम्ही आता तुमची गाडी पुढे घ्या आणि जा. भूमीला काहीतरी संशय येतच असतो. नंतर तो गाडी घेऊन पुढे निघून जातो आणि भूमी आकाश त्यांच्या गाडीकडे येत असतात आणि आकाश म्हणतो की भूमी जाऊ दे. तेव्हा तो म्हणते की नाही आकाश, तरीही मला असंच वाटतंय की काहीतरी चुकतंय, हा आपला पाठलागच करत होता नक्की, हे मला मनापासून वाटतंय. तेव्हा आकाश म्हणतो की ठीक आहे भूमी जाऊ देत, त्याच्या मनात जे काही असेल ते असेल, पण आता तो गेलाय ना पुढे निघून आणि मला त्याचं बोलणं बरोबर वाटत होतं, कारण काय आहे, अगं मीच गाडी व्यवस्थित चालवत नव्हतो, मी मस्ती मस्तीमध्ये आपल्या बोलण्याच्या नादात गाडी नीट चालवत नव्हतो, माहिती आहे ना तुला. ठीक आहे चल आपण आता जाऊया, असं म्हणून दोघेही गाडीतून बसून जात असतात. तर घोलप गाडी पुढे आणतो आणि एका बाजूला लावतो आणि आता तो रागिणीला फोन करतो आणि म्हणतो की मॅडम, आकाश आणि भूमीला माझ्यावर संशय आला की मी त्यांचा पाठलाग करतोय म्हणून मी गाडी पुढे आणली आहे. तेव्हा मग रागिणी म्हणते की शिट, म्हणजे हा प्लॅनही फसला म्हणायचं तर. तेव्हा तो म्हणतो की नाही, हा प्लॅन नाही फसलाय, तुम्ही काळजी करू नका, ते विलापर्यंत व्यवस्थित पोचणार नाहीत, जागोजागी मी माझे हुकमी एक्के पेरून ठेवलेले आहेत आणि तोपर्यंत त्या गोष्टींमधून पुढे त्यांना जाता येणारच नाही. तेव्हा रागिणी म्हणते की हो घोलप, सगळा कंट्रोल तुझ्या हातामध्ये आहे, अजिबात संधी सोडू नको आणि काही करायच्या आत त्या भूमी आणि आकाशची बातमी मला समजली पाहिजेच. तर भूमी आकाश पुढे आलेले असतात आणि भूमीला आता एके ठिकाणी मक्याचं कणीस दिसतं. तेव्हा आकाश म्हणतो की काय झालं? भूमी म्हणते की आकाश हे बघ ना मक्याचं कणीस मला खूपच आवडतं. तेव्हा आता आकाश म्हणतो की काय भूमी, तू तर अगदी लहान मुलासारखं हट्ट करतेस हा, तुला सोने चांदी किंवा काही महागड्या गोष्टीची हाव नाही, पण हे साधं मक्याचं कणीस तुला खूप आवडतं. तेव्हा ती म्हणते की तू देणार आहेस की नाही. आणि त्याच वेळेला इथे रागिणीने देखील मक्याचे कणीस भाजलेले असतात आणि ती म्हणत असते की हे मक्याचं कणीस अभिजित, मक्याचं कणीस जे आहे ना ते भूमीचं वीक पॉईंट आहे. एकदा आकाश बोलता बोलता माझ्याशी बोलला होता की भूमीला मक्याचं कणीस फारच आवडतं आणि ते तिचा वीक पॉईंट आहे. आता भूमीचा वीक पॉईंटच कसा तिच्या नवऱ्याचा घात करणार आणि तिचा घात करणार ना हेच बघायला मिळेल बघ तुला. कसं आहे ना, घोलपने त्याचा माणूस ठेवला आहे हायवेवर आणि तो मक्याचं कणीस घेऊन विकायला बसलाय. तेव्हा मग लगेच पौर्णिमा म्हणते की पण ते मक्याचं कणीस घ्यायला उतरलेच नाहीत तर? तेव्हा लगेच रागिनी चिडून म्हणते की अरे अभिजित, तुझ्या या काळ्या जिभेच्या मांजरीला जरा शांत बसायला सांग. प्रत्येक वेळेला कुठल्या आणि कुठल्या तरी गोष्टीला नाट लावतच असते. मला माहिती आहे काही झालं तरी भूमी हे आकाशला ते मक्याचं कणीस घ्यायला लावणारच आहे. काहीही झालं तरीही ती ती संधी सोडणार नाही. म्हणूनच त्या संधीचा मी फायदा घेण्याचे ठरवले आणि आकाश आणि भूमीला तो क्षण आहे जो त्याला संपवू शकतो. तो मक्याचा कणीसवाला त्या दोघांनाही मारणार, त्यांचा खून करणार आणि दरीत फेकून देणार. कोणाला काहीच पुरावा नाही सापडणार. तेव्हा अभिजित मात्र हसत असतो आणि पौर्णिमा घाबरलेली असते. ती म्हणते की बापरे, ही बाई किती सराईतपणे गुन्ह्याचे प्लॅनिंग करते आणि खून करते. खरंच हिच्यापर्यंत पोचायला मला सात जन्मही अपुरे पडतील. नंतर आकाश म्हणतो की भूमी, अगं हो हो, अशी चिडतेस कशाला, आणतो ना मी तुझ्यासाठी मक्याचं कणीस. तेव्हा भूमी म्हणते की हो, खरंच मला मक्याचं कणीस खूप आवडतं. तेव्हा आकाश म्हणतो की हो चालेल, मी आणतो तुझ्यासाठी, तू कशाला काळजी करतेस. आणि त्याच वेळेला भूमी हसायला लागते. आणि नंतर मग आता आकाश हा म्हणतो की ठीक आहे चल आपण दोघंही खाऊया गा मक्याचा कणीस. तेव्हा ती म्हणते की मग हे मक्याचं कणीस तू एका बाजूने आणि मी एका बाजूने खाण्यात खूप मजा आहे. तेव्हा आकाश म्हणतो की नाही, दोघंही एकाच बाजूने खाण्यात मजा आहे. आता आकाश छत्री काढतो आणि गाडीतून उतरतो आणि तो पुढे जात असताना भूमी तिथेच उभी असते आणि उभी असताना तिला समोर योगेश्वरी देवीची जोगतीन दिसते आणि ती म्हणत असते की पोरी, काळ भयानक आहे, संकटावर चाहूल करण्याची वेळ आहे आणि हो तुला स्वतःचे डोळे उघडून बघावं लागेल, नीट लक्ष द्यावं लागेल. आणि हे सगळं भूमीला आता जागृत करत असतं. त्याच वेळेला तो घोलपचा माणूस हा मक्याचं कणीस घेऊन उभा असतो आणि त्या कण आकाश पुढे येत असताना तो लगेच रागिनीला व्हिडिओ कॉल लावतो आणि खिशामध्ये मोबाईल ठेवतो आणि आकाश येताना हा रागिनीला दिसत असतो. तेव्हा रागिनी म्हणते की बघितलं आपला प्लॅन वर्क झाला की नाही, बघ आता आकाश हा समोरून येत आहे आणि तो मक्याचं कणीस घ्यायला पुढे येतोय. आणि हे ऐकून रागिनी खूपच खुश झालेली असते. ती म्हणते की फायनली आता आकाश आणि भूमीचा दी एंड होणार. आणि हे सगळं पौर्णिमा आणि अभिजित देखील बघत असतात. आणि रागिनी म्हणते की बघितलं का, आता तो आकाश चालत येणार आणि घोलपचा माणूस त्याचा खून करणार, पण ही भूमी ही भूमिका येत नाही अजून पुढे चालत, असं त्या दोघींनाही संशय येत असतो. तर इथे घोलप हा आकाशवर लक्ष ठेवून असतो आणि रागिनी म्हणते की ह्यांचं काय चाललंय, ही भूमी मागे कशाला राहिली. आकाश आता त्या माणसापर्यंत जातच असतो. भूमीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. भूमी आता आकाशला आवाज देऊन बोलावून घेते आणि तो माणूस त्याला मारायला जाणार तितक्यातच दोन माणसं येतात आणि ती मक्याचं कणीस मागत असतात. आता आकाश म्हणतो की भूमी काय झालं, तुला तर कणीस खायचं होतं ना? तेव्हा ती म्हणते की नाही आकाश, मला मनातून कसं तरी वाटतंय, तू प्लीज इथून चल, मला नकोय मक्याचं कणीस. तेव्हा आकाश म्हणतो की काय झालंय पण भूमी, चल ना खाऊया. तेव्हा मग भूमी म्हणते की आकाश माझं ऐकणार आहेस की नाही तू? तेव्हा तो म्हणतो की हो, आता पुढचे चार दिवस मला तुझंच ऐकायचं आहे, चल. त्याच वेळेला हा प्लॅन हुकतो, दोघेही गाडीत बसतात. आता रागिनी म्हणते की झालं, हाही प्लॅन हुकला. काय गरज होती या भूमीला आकाशला मागे बोलवण्याची, हिला काय धाड भरली कोणास ठाऊक, आता हा प्लॅनही आपल्या हातून गेला. तेव्हा मग आता अभिजित म्हणतो की आई थांब, अजून आपल्याला पुढे आहेत चान्सेस, ते अजूनही आता विलावर जातील, मग बघूया. नंतर आकाश आणि भूमी आता जो विला बुक केलेला असतो त्या विलापर्यंत येऊन पोचतात आणि आजूबाजूला भूमी बघते तर ते तिला खूपच सुंदर दिसतं. आणि बाहेर आल्यानंतर समोर दोन म्युझिशियन असतात, ते गिटार वाजवत असतात. आता आकाशकडे भूमी बघू लागते आणि म्हणते की वा आकाश, खरंच खूप छान अरेंजमेंट्स केली आहेत तू, आणि हो हे माझं फेवरेट सॉन्ग आहे, खरंच तुला ना माझी प्रत्येक आवडनीवड अगदी व्यवस्थित माहीत असते, असं आकाशला ती म्हणते. आणि त्यांचं गाणं हे संपतं आणि आकाश त्यांना ॲप्रिशिएट करत म्हणतो की वा खरंच खूप छान. तेव्हा आता भूमी म्हणते की thank you आकाश, खरंच खूप छान सुरुवात झाली या विलाची. तेव्हा आकाश म्हणतो की हो, अजूनही खूप काही काही सरप्रायझेस आहेत तुझ्यासाठी आणि तुला व्यवस्थित आनंदात आणि खुश ठेवायचं आहे मला इथे. आणि असं म्हणून आकाश आता भूमीला आतमध्ये घेऊन चाललेला असतो आणि त्याच वेळेला आता सगळेजण भूमी आणि आकाशचं welcome करतात आणि त्यांना त्या विलामध्ये बोलवतात. तर इथे मानसीची मिरच्या किंवा लोणची करण्याची तयारी सुरू असते. ती म्हणते की आता हे कैरीचं लोणचं झालं की लिंबाचं लोणचं आणि त्यानंतर मग सगळं त चटणी, शेंगदाण्याची चटणी, तिळकुटची चटणी वगैरे करूया. तेव्हा मग आता लगेच तिला मानसी म्हणते की तू अशी का उभी आहेस, कर ना मला काहीतरी मदत. तेव्हा ती म्हणते की मी कशाला मदत करू आणि ती जबाबदारी तुझ्यावर दिली आहे ना तिने. तेव्हा मानसी म्हणते की अगं घरातली जबाबदारी तूही केलीस, तूही सून आहेस तर काय प्रॉब्लेम आहे. तसंही मला जबाबदारी दिली कारण तिला माहीत होतं की मी जबाबदारीने काम करेन म्हणूनच, तू ती कमवू शकली नाहीस म्हणून तुला दिली नाही. त्याच वेळेला आता पौर्णिमा म्हणते की हो तेच तर म्हणते ना मी, तुझ्या लाडक्या बहिणीने मला डावललं आणि भेदभाव करून तुला दिली ना जबाबदारी. तेव्हा मानसी म्हणते की पौर्णिमा तुलाही चांगलं माहीत आहे की ताई कधी कोणावरती डावलून किंवा काही भेदभाव करत नाही. तेव्हा मानसी म्हणते की चल उगीचच बडबड करत बसू नको. तेव्हा पौर्णिमा म्हणते की आता तुला काम दिसतंय का जबाबदारी आल्यावर, जेव्हा तू कॉलेजच्या नावाने भटकत बसायचीस तेव्हा काय? तेव्हा ती म्हणते की हे बघ, माझं जेन्युइन कारण होतं ताई, मी काही भटकत नव्हते बसत, माझं शिक्षण पूर्ण करत होते. त्याच वेळेला आता लगेच पुढे पौर्णिमा म्हणते की हो तेच तर आहे ना, ताईने प्रत्येक वेळेला तुला समजून घेतलं ना, मग कर ना तूच तिची कामं. आणि तसंही ती घरात आहे तर मी कशाला करू. आणि बघ ती माझ्याबद्दल अशी वागते ना, तिचा हा हनीमून व्यवस्थित होणारच नाही मी सांगते. त्याच वेळेला आता तिथे आजी येते आणि तिच्या जोरदार कानाखाली वाजवते आणि म्हणते की काय गं, प्रत्येक वेळेला तुझं हेच असतं का बोलणं? प्रत्येकाच्या दुखाला तुला हसता येतं आणि सुखात गालबोट लावता येतं. अगं कधीतरी चांगला विचार करत जा ना. ती बिचारी इतके वर्ष स्वतःच्या त्रासात आहे, जर चार दिवस तिच्यासाठी सुखाचे झाले तर तुला काय त्रास होतोय गं? तुझी कसली जळफळ होती एवढी? तेव्हा पौर्णिमा आजीला काही बोलायला जाणार तेवढ्यात मानसी पौर्णिमाचा हात धरते आणि तिला शांत करते. आजीला उलट बोलू नकोस असं ती म्हणते. त्याच वेळेला पौर्णिमा आता आजीला काहीच बोलत नाही आणि तिथून निघून जाते. नंतर मग आता लगेच मानसी म्हणते की मला टेन्शन आलं आजी, या पौर्णिमेच्या जिभेला काळा तीळ आहे आणि ती बोलते ते खरं होतं असं म्हणतात. तेव्हा मग आजी म्हणते की अजिबात काळजी करू नकोस, कधीही कावळाच्या शापाने गाय मरत नसते, म्हणूनच तू अजिबात काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थित होईल. आणि नंतर आकाश आणि भूमी हे त्यांच्या विलाच्या रूममध्ये आलेले असतात. त्याच वेळेला आता भूमी त्या रूममध्ये येते, तिला खूप कसला तरी सुगंध येतो. ती बाजूला जाऊन बघते तर तिथे मोगऱ्याची फुले असतात. आकाशकडे ती बघते आणि मोगऱ्याच्या फुलांचा सुवास घेते. म्हणते की आकाश, खरंच तुला चांगलंच माहिती आहे ना मला काय आवडतं आणि काय नाही, तुला सगळंच माहिती आहे. जितकं मला कोणी ओळखत नाही तितकं तू ओळखतोस. खरंच किती सुंदर वाटलं या फुलाचा सुगंध. प्रवासाचा सारा क्षीण एका क्षणातच निघून गेला. तेव्हा आकाश म्हणतो की क्षीण निघून गेला ना, बरं वाटलं ना आता, मग आपण आता आपला विला बघूया, तुला बाकीचं तर आवडलेच, आपली रूम बघ. तेव्हा मग भूमी येते आणि बेडवर ते दोन हंस ठेवलेले असतात. भूमी म्हणते की वाव किती छान वाटतंय ना हे. तेव्हा भूमी म्हणते की तुला माहिती आहे हे किती गोड वाटतंय. आकाश म्हणतो की हो, तुला याचा अर्थ माहिती आहे का? इथे हनीमूनला आलेल्या कपलने एकमेकांमध्ये गुंतून जावं आणि एकमेकांची मनं विचार करतच गुंतून राहावं याचा अर्थ असा होतो. तेव्हा मग भूमी म्हणते की आकाश, पण आपल्याला याची काय गरज आहे, आपली मनं तर आधीच एकमेकांमध्ये गुंतलेली आहेत ना, असं म्हणून आकाश भूमी एकमेकांकडे बघायला लागतात. तेव्हा आता आकाश म्हणतो की वा भूमी, खरंच खूप छान. आणि त्यानंतर मग आता भूमी म्हणते की बरं ठीक आहे, चल बस झाली तुझी मस्ती, मी जाते आणि फ्रेश होऊन येते. तेव्हा आकाश म्हणतो की भूमी ठीक आहे, बघ तिथे कपाटामध्ये ना टॉवेल असेल, सगळे फ्रेश होण्यासाठीचं सामान तिथेच असेल. तेव्हा आता भूमी म्हणते की आकाश मला खरंच खूप छान वाटतंय. आकाश म्हणतो की हा आवडला ना तुला वेला? तेव्हा भूमी म्हणते की हो खरंच खूप आवडला. आणि त्या दोघांमध्येही आता हसायला लागतात. आणि भूमी म्हणते की आकाश हे काय आहे? तेव्हा कपाटामध्ये एक ड्रेस असतो. आकाश म्हणतो की हा ट्राय कर. भूमी म्हणते की आकाश हा ड्रेस? तेव्हा तो म्हणतो की कोणी नाही इथे, तू ट्राय कर. आणि तिला ट्राय करायला सांगतो. तर इथे घोलप हा रागिणीला फोन लावतो की मी विलामध्ये आहे आणि मी इथे आहे, कोणालाही समजणार नाही, अजिबात काळजी करू नका. आणि त्यानंतर रागिणी म्हणते की हा शेवटचा चान्स आहे तुझ्याकडे, काहीही करून या विलामध्येच त्यांचा एंड झाला पाहिजे. तर आकाशनेही त्याचे कपडे चेंज केलेले असतात आणि तो फ्रेश होऊन बसलेला असतो. तितक्यात भूमी ड्रेस चेंज करून येते. जीन्स आणि त्या शॉर्ट कुर्तीमध्ये भूमी आकाशसमोर येते आणि आकाश हा तिच्याकडे बघत असतो. त्याच वेळेला ती ऑकवर्ड होऊन आकाशकडे बघते आणि आकाश म्हणतो की वाव भूमी. तेव्हा भूमी म्हणते की बरं दिसतंय का हे? तेव्हा आकाश आता हृदयावर हात ठेवतो आणि तिथल्या तिथेच बेडवर पडतो. भूमी म्हणते की काय आहे आकाश, कसं दिसतंय हे? तेव्हा आकाश म्हणतो की काय सांगू काय तुला, अगदी मनामध्ये माझ्या काय होतंय ते, खरंच खूप खूप सुंदर दिसत आहेस तू. तेव्हा भूमी म्हणते की आकाश तुला ना काहीही चांगलं वाटतं बाबा. तर आता पुढच्या भागामध्ये आकाश हा भूमीला स्विमिंग पूलजवळ घेऊन येतो आणि म्हणतो की भूमी आता डोळे उघड, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. तर भूमी समोर वाचते की I love you. तेव्हा आकाश म्हणतो की भूमी आता हे बघितलंयस तर त्याचं उत्तरही हवंय मला. मग भूमी म्हणते की आपण याचं उत्तर आहे ना मी तुला नक्की देते, पण आपण तिथे पाण्यात जाऊन याचं मी उत्तर तुला देणार. मग आता आकाश आणि भूमी त्यावेळेला दोघंही पाण्याकडे येत असतात आणि इथे घोलपने त्या पाण्यामध्ये शॉक देण्यासाठी वायरी अगोदरच टाकून टाकलेली असते. मग आता भूमी आणि आकाश त्या पाण्यामध्ये पाय घालायला चाललेलेच असतात. दोघंही खूपच रोमॅन्टिक मूडमध्ये असतात. आता आकाश आणि भूमी यांच्या बाबतीत नेमकं काय होणार आणि भूमी पुन्हा देवीमुळे जागृत होणार आणि आकाशचा जीव वाचणार का हे पाहणं रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.